असतील सर्वांच्या उपस्थितीमध्ये अण्णा या ठिकाणी आपल्याला संवाद साधण्याकरता आलेले आहे. येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेची निवडणूक होत असताना तालुक्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, लोणावळा, देहूरोड, तळेगाव, वडगाव, देहू, इंदोरी या शहरामध्ये ग्रामीण भागाच्या सर्व पट्ट्यामध्ये अण्णांना मोठा मतदारांचा आणि महिला भगिनींचा मोठा प्रतिसाद आहे, हे आपल्याला जाण जाणीव करून देतो. त्याचं कारण की अण्णा दोन हजार एकोणीसला दोन हजार नऊला विधानसभेची अण्णांनी निवडणूक लढवली, थोड्याफार फरकाने अण्णांचा पराभव झाला. परंतु दोन हजार नऊच्या नंतर अण्णांनी कधीही कुणाला बरंच शब्द बोलले नाही, अण्णांनी कुणालाही नाराज केलं नाही, अण्णा नेहमी कामात राहिले. अण्णा नगरपालिकेचे, तळेगाव नगरपालिकेचे पंचवीस वर्षे नगरसेवक, उपनगराध्यक्ष होते. त्यानंतर साखर कारखान्यावर काम करत असताना शेतकऱ्यांच्या हिताचा प्रश्न म्हणजे ऊसाचा असेल, शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न असेल, हे सर्व काम करत असताना अण्णा त्या त्या कारखान्यामध्ये व्हाईस चेअरमन म्हणून अण्णांनी काम केलं. दोन हजार एकोणीसला दुसऱ्या पक्षातून आलेल्या उमेदवाराला आदल्या रात्री आम्ही आपल्या पक्षामध्ये घेतलं. आपल्या पक्षामध्ये घेत असताना गेल्या पंचवीस वर्षामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये त्या उमेदवारांनी त्यांना त्रास दिला. त्यांनी त्रास दिल्याच्या नंतर आमच्याकडे आला, आम्हाला वाटलं कुठंतरी आपल्यात तरी नीट राहील, परंतु पंचवीस वर्षामध्ये त्यांना त्रास दिला, आमच्याकडे आपल्याकडे आल्यानंतर आपण अण्णांच्या खांद्याला खांदा लावून बापूसाहेब बेगडे असतील, सर्व मंडळी असतील, यांनी आपल्याला सर्वांना विनंती केली आणि आपण त्यांना निवडून दिलं. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी गावामध्ये, तालुक्यामध्ये सांगितलं की मी हे केलं, मी ते केलं. मी फक्त ब्राह्मणवाडीचंच उदाहरण सांगतो. सर्व ग्रामस्थ आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, माझ्या महिला भगिनी आहेत, त्यांनी काय केलं हे त्यांनी उद्याशाला ह्या मंदिरामध्ये येऊन सांगायचं की मी ह्या गावामध्ये हे केलं. सुरुवातीला मला वाटतं जगन पाहुणेचे वडील एक्सपायर झाले. मला अण्णा फंड देखील आला नव्हता, काका फंड आला नव्हता. आणि मला त्या दिवशी आदरणीय पवार साहेबांची एक मीटिंग होती, मी त्या दशक्रियेला नव्हतो. मी खाली त्या स्मशानभूमीच्या तिथं तो दशक्रियाचा सभामंडप केला. सहा महिन्यांनी त्या ठेकेदाराला बिल मिळालं. मी आश्वासन दिलं की तुला बिल, पहिलं काम असेल तर माझं मी जिल्हा परिषदेला निवडून आल्याच्या नंतर ब्राह्मणवाडीमध्ये मी केलं. अनेक असे मी कामं केली. कॉन्क्रिटीकरण असेल, अंगणवाडी असेल, जिम असेल, आज सभामंडप असेल, शाळा दुरुस्ती असेल, शाळेचं ऑफिस असेल, तुमच्या हायमॅक जीवे असतील, वैयक्तिक लाभांचे सर्व कामं असतील, ड्रेनेज लाईन असेल, संपूर्ण कामं अण्णा आपण कॉन्क्रीटीकरण जी केली आणि कुठून जल जीवन मिशनचं हे काम त्यांनी आणलं. त्यांनी निव्वळ वीस टक्के कमिशन मिळण्याकरता सगळे रस्ते उखडून टाकले. आज गावाची इतकी दैना झालेली अण्णा, कॉन्क्रिटी रस्ते उखडले, आपल्या लोकांना सर्व अडीअडचणी झाल्या.
जल जलजीवनचं काम हे केंद्राची स्कीम आहे, ही कोणाची कुठल्याही ह्याची स्कीम नाही आहे. वैयक्तिक त्यांना कुठलाही तो निधी मंजूर करायचा अधिकार नाही. केंद्रातून शासनाकडे ते शासनाकडून आमच्या जिल्हा परिषदेला जातं आणि जिल्हा परिषदेला सर्व पदाधिकारी असेल, आम्ही आता प्रशासक आहे, आमचे सर्व अधिकारी असेल, त्यांच्या सहीने जलजीवनची मशीनची सर्व ही कामं होत असतात. अनेक महिला मंडळी इथं आहेत. आज मी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सह सहकार्याने आणि सर्वांच्या आशीर्वादाने जिल्हा परिषदेला तुम्ही मला निवडून दिलं, मी सभापती झालो. हे सर्व होत असताना त्या महाशयांनी परवाच्या दिवशी पंचायत समितीच्या चौकामध्ये भाषण केलं की यांना सभापती मी केलं. अरे मला सभापती केलं, माझे काय कुठे गेले होते का बाकीचे? मी मंदिराच्या अगदी देवाच्या समोर सांगतो, अण्णा असतील, बबनराव भेगडे असतील, मदन शेठ बापना साहेब असतील, यांनी मला माझ्या नावाची शिफारस आदरणीय दादांना केली आणि त्या माझ्या पा कामाची पावती म्हणून आदरणीय दादांनी मला सभापती केलं. तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, तुमच्या आशीर्वादाने या माझ्या वडगाव खटकाळ गटच नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये मला विकास करण्याची संधी मिळाली. तुमच्या गावातली एक कोणतरी सर्टिफिकेट आणि ती सांगते, या महिला भगिनी अण्णा सर्व माझ्या नातेवाईक आहेत, पण मी आज थोडंसं बोलतो, मी बोलतो तिच्या दाराचा वाटा मी केलेला आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? जी तुमच्या गावातली सर्टिफिकेट की विकास पुरुष, विकास पुरुष कोण आहे, विकास पुरुष कोण आहे तिला माहितीच नाही. तिने दिवाळीमध्ये रांगोळी काढली का तिच्या घरामध्ये? तिच्या घरामध्ये जर तिने रांगोळी काढली असेल तर त्या वाट्यावरती, तिच्या घराच्या पायरीवरती तिचा वाटा मी केलेला आहे. त्या सटवीने हे सांगू नये. बोराड्यावरती, बोराड्या वस्तीवरती रस्ता मी केला, शिंदे पडाळीवरती रस्ता मी केला. आणि ज्या वेळेस ही सटवी तिथं जाते ती सांगते विकास पुरुष. कसला विकास पुरुष, काय केलं त्यांनी? हे मी आज तुमच्या मंदिरात तुमच्या सर ग्रामस्थाच्या साक्षीने आणि सर्व ग्रामदेवाच्या साक्षीने सांगतो, मी ह्या गावामध्ये काय केलं हे मी पाच वर्ष तुम्हाला कोणालाही बोललो नाही आणि मी कधी दाखवलं नाही की मी हे केलं आणि मी ते केलं. पण कोणतरी येताना मी आता हे काय त्यांचे डोळे गेलेत का, तिचे डोळे गेलेत का त्या सटवीचे? हा, कुठनं तरी साड्या आणि ती बायला बायकांना काहीतरी सांगते, आपल्या बायांना काही आपल्या आहेत ना मजबूत आहेत ना सगळ्या, हा काहीतरी आश्वासनं दिली. तिला म्हणलं तू ये, या शंभर दीडशे दोनशे बायका आहेत ना यांच्या समोर तू येऊन बोल की विकास पुरुष. मग तुझ्या दारामध्ये रांगोळी काढायला वाटा कोणी केला? हा मी केलाय. नाना कोणी केला वाटा? मी केलाय. आज आपले सर्व शिंदे असतील, बोराडे असतील, सर्व घटक मंडळी असतील इथं, यांना सर्वांना ज्ञात आहे कामाचा विकास कोणी केला, काय केला हे त्यांनी आपल्याला सांगायची गरज नाही. मला फक्त एकच विनंती करायची की वेळ खूप झालेला आहे, ऊन झालेला आहे, अनेक गावं पुढे आहेत. येणाऱ्या वीस तारखेला बापूसाहेब जयवंतराव भेगडे यांची निशाणी आहे पिपाणी. या पिपाणीच्या चिन्हासमोरील पिपाणीवरती बटन दाबून अण्णाला भरघोस मताने विजय करा असं आवाहन करतो आणि थांबतो.